नमस्कार मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण कटिंग कसं करायचं ते बघितलं. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण स्टिचिंग कसं करायचं बघायचं. कटोरीला दोन्ही साईडने दीड आणि अडीचचे टक्स मारून घ्यायचे. गोल बाजूचा कोपरा उचलून आणि अशा प्रकारे दीड अडीचचं टक्स मारून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूला दोन्ही कटोऱ्या व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आहे. साधं ब्लाऊज असल्यामुळे एका साईडचे होऊ शकता, त्यामुळे व्यवस्थित ठेवून आणि टक्स मारून घ्यायचे. त्यानंतर साईड पॅटर्न आपल्याला जोडून घ्यायचं आहे. साईड पॅटर्न जोडताना व्यवस्थित आधी ठेवून घ्यायचं आहे आणि गळ्याकडून जोडायला सुरुवात करायची आहे. म्हणजे खालच्या साईडला उरला तरी आपल्याला थोडंफार कट करता येतो, शक्यतो उरत नाही, पण मग उरलाच तर आपल्याला कटिंग करता येतो. अशा प्रकारे डबल टिप मारून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडचा पण अशाच प्रकारे कटोरी जोडून घ्यायची व्यवस्थित. वरच्या साईडने जोडल्यानंतर गळ्याचा भाग आपला वाढत नाही नंतर. अशा प्रकारे मी जो दोन्ही बाजूच्या कटोऱ्या ह्या जोडून घेतल्या आणि थोडासुद्धा उरलेला नाही आहे माझा कपडा. हे झाल्या कटोऱ्या जोडून. असं नखाने आपण प्रेस करून घ्यायचे म्हणजे फिनिशिंग छान येते. नंतर प्रेशर पट्टी प्रेशर पट्टी जोडताना रुंद बाजू कटोरीवर ठेवायची आहे आणि सरळ बाजूवरती ठेवून आणि एक टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर आतला जो कपडा आहे कटोरीचा तो पूर्ण असा जमा करून दुसऱ्या साईडला आपण टिप मारून घ्यायची आहे. तर ह्याच्यावरती आपण डबल टिप देणार आहे. अशा प्रकारे डबल टिप देऊन आणि आतला कपडा आपण पूर्णपणे बाहेर काढणार आहे. तर ही झाली आपली प्रेशर पट्टी जोडून. दोन्ही साईडच्या आपण अशाच प्रकारे प्रेशर पट्ट्या जोडून घेणार आहे. तर अशा प्रकारे जोडल्यानंतर टीप आपल्याला एक टीप आपली मध्ये दिसत नाही आणि ब्लाऊजची फिनिशिंग पण आतल्या बाजूने सुद्धा छान दिसते. तर हे मी दोन्ही प्रेशर पट्ट्या जोडून घेतलेल्या आहे आणि दोन्हींना पण आपण डबल टिप देऊन घ्यायची. शक्यतो पूर्ण ब्लाऊजला आपण डबल डबलच टिपा द्यायच्या, कारण साधं ब्लाऊज असतं आणि कोणत्याही ब्लाऊजला आपण डबलच टिपा द्यायच्या. अशा प्रकारे दोन्ही जोडून झाले. या ब्लाऊज पीसला मला कपडा कमी होता त्यामुळे मी अस्तरच्या काच बटन पट्ट्या जोडल्या. तर आपल्या डाव्या बाजूला जी कटोरीचा भाग असतो त्या साईडला आपली बटन पट्टी असते, ती आतल्या साईडने जोडून आणि टिप मारून घ्यायची आहे. डबल कपडा घेतलेला आहे आपण हा, त्याच्यावरती दाब टीप दिली आपण. दाब टीप दिल्यानंतर तो कपडा अर्धा फोल्ड करायचा आहे, म्हणजे ती बटन पट्टी आपली रेडी होते. अशा प्रकारे मी अर्धा फोल्ड करून आणि वरतून टीप दिलेली आहे.
आता दुसऱ्या साईडची ही काजपट्टी म्हणजे हुकपट्टी आपली. तर या ब्लाऊजला मला काजे करायचे त्यामुळे मी काजपट्टी म्हणते. असं दुसऱ्या ब्लाऊजला आपण हुक लावतो. हे साधं ब्लाऊज आहे तर याला मला काजे आणि बटन लावायचे. तर ही ही बटन सॉरी काजपट्टी आतल्या बाजूने न लावता बाहेरून लावून आणि पूर्णपणे आतमध्ये फोल्ड करायची आहे. आणि थोडी ब्रॉडच असते ही, काजे करायला आपल्याला जागा पण भेटते त्यात. नंतर पाठीचा भाग घेऊन मध्यापासून साडेचार आणि उभा साडेचार असे दोन्ही पाठीचे टक्स आखून घ्यायचे आणि अर्धा अर्धा इंचाचे हे टक्स असे मारून घ्यायचे. कोणताही माप असल्यानंतर साडेचार आडवा आणि साडेचार उभा टक्स असा मी मारून घेते. त्यानंतर पाठीची पट्टी दीड इंचाची पाठीची पट्टी काढून ती वरच्या साईडने जोडायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला दाबटीप देऊन पुन्हा ती पूर्ण आतमध्ये फोल्ड करून अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायची. ही पाठीची पट्टी झाली आहे लावून आपली. त्यानंतर आपल्याला शोल्डरची बाजू शोल्डर जोडायचं आहे. तर आपण सरळ कपडा ठेवला आहे पाठीचा, त्यावर आपला हा उलटा ठेवायचा आहे. जो पाठीचा कपडा आहे त्याच्यावरती हा आपल्याला उलटा ठेवायचा आहे. तर आपण पहिले गळा कट करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी करत असते. ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते, पण मी अशा प्रकारे करते. तर मापाच्या ब्लाऊजची पट्टी बघून आणि त्यापेक्षा पाव इंच जास्त वरचा घेऊन आणि कट करून टाकते पुढचा गळा. अशा प्रकारे हे बघा, सरळ बाजूवर आपण हा भाग उलटा ठेवला आहे आणि हे बघा कुठेच कमी जास्त काहीच झालेलं नाही आहे. अशा प्रकारे अर्धा इंचावरती शोल्डर जोडून घ्यायचं, डबल टिप मारायची आहे आणि दुसऱ्या साईडचा पण अशाच प्रकारे जोडून घ्यायचे. या व्हिडिओमध्ये मी कुठल्याही प्रकारे काही काही स्किप केलेलं नाही आहे. तुमच्या समोरच मी जे कट केलं तेच ब्लाऊज आपण शिवतोय. आता बाही जोडून घ्यायची आहे. बाहीचा जो खोल भाग असतो तो पुढच्या साईडला येतो आणि उथळ भाग मागच्या साईडला येतो. मध्य काढून आपण शोल्डरपासूनच बाही जोडायला सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारे अर्धी बाही जोडून घ्यायची आहे. हे बघा, ही बाही पण कुठेच कमी आली नाही आणि ह्या साईडने पण पुन्हा मध्यापासून दुसरी साईड जोडून घ्यायची. तर अशा प्रकारे मध्यातून बाही जोडल्यानंतर तर बाही व्यवस्थित बसते, कपडा फिरत नाही. अशा प्रकारे जोडल्यानंतर डबल टिप मारून घ्यायची बाहीला आणि हे बघा असा एक इंचाची फोल्डिंग द्यायची हात शिलाईसाठी आपल्याला.
हे बघा, कुठेच कमी जास्त बाही उरलेला नाही कपडा. अशा प्रकारे एक झाल्यानंतर ही दुसरी पण आपण सेम जोडून घेतोय. खोल भाग पुढच्या साईडला, उथळ भाग मागच्या साईडला. तर बाही ही शोल्डरपासून जोडले जोडली आपण ती पण. आणि मी मी अशाच प्रकारे जोडत असते सगळ्या बाही, त्यामुळे बाहीचा कपडा फिरत पण नाही आणि व्यवस्थित बसते फिटिंग पण, फुगा पडत नाही. आता ह्या बाहीला पण आपण डबल टिप मारून घेतलेली आहे आणि एक इंचाची फोल्डिंग करून घेतलेली आहे. हे बघा, हे झाल्या दोन्ही बाया जोडून. आता फिटिंग, तर हे बघा आता अशा प्रकारे ब्लाऊज झाल्यानंतर हे बघा फिटिंगची एक टिप आपण अर्धा इंचावरती मारून घ्यायची. हे बघा, कुठेच कमी जास्त काहीच झालेलं नाही आहे ब्लाऊज. हे बघा, तो मध्य पण आपला बरोबर मध्यावर आला आहे आणि खाली पण फिटिंग व्यवस्थित आली आहे. जर समजा कुठे कमी जास्त झालं तर आपल्याला मोंढ्यामध्ये ती तिरपी टीप मारून ते कमी जास्त ॲडजस्ट करता येतं. पण आता इथे कुठंच कमी जास्त काहीच झालेलं नाही, त्याच्यामुळे मी सरळ टिपा मारून घेतलेल्या आणि व्यवस्थित कट करून घेतला राहिलेला कपडा. त्यानंतर फिटिंगच्या ब्लाऊजप्रमाणे फिटिंगच्या टिपा बघा थोडंसंच जास्त आले एक इंच, तर मग मी दोन्ही साईडने मोजून व्यवस्थित हे करून घेतले मार्किंग दंडघेराची आणि कमरेची. हे बघा, अशा प्रकारे अर्धा इंचावर मी टिप, अर्धाच इंच जास्त आहे त्यामुळे मी अशा प्रकारे फिटिंग करून घेतली आहे. नंतर सपोर्टच्या टिपा देऊन घेतल्या. दुसऱ्या साईडने पण आपण सेम दंडघेर घेऊन आणि मार्किंग करून घेतली आणि फिटिंगच्या टिपा देऊन घेतलेल्या आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि याला पण आता सपोर्टची टीप देऊन घेतली आपण. ही झाली आपली फिटिंग. आता आपली पायपिंग बाकी आहे. एक इंचाचा कपडा घेतला आहे आपण पायपिंगसाठी आणि तो एका साईडने फोल्ड करून घेतला आहे. हे बघा अशा प्रकारे पाव इंच फोल्ड करून घ्यायचा आहे. तर हा कपडा मी फोल्ड करून घेतला. त्यानंतर सरळ बाजूने हुक हुकची जी पट्टी असते आपली त्या साईडने आपण जोडून घ्यायचा. जिथे जिथे गोलवा आहे तिथे तिथे चुन्या द्यायच्या. मी याला पट्टीच करते, पायपिंग न करता. पायपिंगचा पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करेल नक्कीच, पण ही शक्यतो मी ही पट्टीच करते कारण याला वेळ पण कमी लागतो आणि फिनिशिंग पण छान दिसते. जिथे जिथे गोलवा आहे तिथे तिथे दोन किंवा तीन अशा चुन्या घ्यायच्या एक एक इंचाच्या अंतरावरती. आणि हे बघा अशा प्रकारे ही लावून घ्यायची. शेवटला थोडी फोल्ड करून घ्यायची. नंतर त्याला थोड्या थोड्या जागेवरती असे नॉच देऊन कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे कट करून घेतले आहेत मी. आणि पूर्णपणे आतमध्ये ती आपल्याला फोल्ड करायची आहे. हे बघा, अशी आपण फोल्ड करून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओमध्ये मी काहीही स्किप केलेलं नाही आहे आणि तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला यामध्ये जर काही अजून नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा, मी अशा प्रकारे ही पट्टी तयार करते. मी प्रत्येक ब्लाऊजला अशीच करत असते. पायपिंग पण करते कधी कधी, क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार मी पायपिंग पण करते. त्यानंतर याला अजून एक टिप देऊन फिनिशिंगची. तर हे झालं आपलं ब्लाऊज रेडी. यानंतरचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मी लवकरच पोस्ट करेल. हे बघा, तो मध्य पण आपला मोंढ्याचा बरोबर आलेला आहे आणि एकदम सुंदर ब्लाऊज शिवून झाले आहे. नंतर मी अस्तरचं ब्लाऊज शिवायचं पण सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप मी सगळं सांगणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.